डिसोजा आणि त्याचे सर्व कार्यकर्ते, जिल्हा परिषद सदस्य तथा माजी तालुका प्रमुख मायकल डिसोजा, उबाठा गटाचे युवा पदाधिकारी, त्यांच्यासोबत मेघश्याम काजरेकर, थॉमस डिसोजा, संदीप माळकर, भरत सावंत, शैलेश टिळवे, निशिकांत पडते, देवदत्त शिवदत्त घोगळे, मारिया डिमेलो, गौरी करमळकर, प्रतीक्षा धुरी, सेजल कारुडेकर, मनोहर ठिकार, रश्मी काजरेकर, उज्ज्वला सावंत, भरत सावंत, सुधाकर चव्हाण, सर्वेश परब, रवींद्र परब, चिन्मय जाधव, रुपेश परब, दिनेश सावंत, सुदेश राणे, योगेश रेडकर, उमेश भालेकर, बाळाभाऊ भाटे, विनोद सावंत, अनिल परब, संजय जंगले, शुभांगी घोगळे हे सर्वच पदाधिकारी आहेत साहेब. सोनू कासार, नितीन शिरसाट, महादेव राऊळ, बबन डिसोजा, डॉमिनिक डिसोजा, मनीष नाईक, आबा खेडेकर, संतोष लिंगवत, नारायण राणे, बस्त्या गोम्स, गोपाळ कृष्ण फोंडचा, गोविंद करमळकर, सिद्धेश केदार, संतोष बोबाटे, प्रताप गावडे, सत्यवान लिंगवत, दीपक परब, मधुकर परब, शिवा परब, जीजी सावंत, उमेश परब, राहुल राणे, संदेश कारवडेकर, झिलू करमळकर, सुनील फोंडबा, रोहित बिले, विलास गवळी, संजय हनपडे. सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे रुपेश पावसकर, शिंदे गट शिवसेना जिल्हा संघटक यांचंही मनापासून स्वागत. रुपेश पावसकर, त्यांच्यासमवेत प्रसाद नार्वेकर, युवासेना तालुका प्रमुख तथा माणगाव विभाग प्रमुख किशोर सावंत, विभाग प्रमुख नरेश नेरुरकर, संतोष परब, कल्पेश मार्गे, अमरसिंह कदम, कृष्णा पाटकर, सतीश सावंत, दीपाली नारिंगरेकर, शीला नारिंगरेकर, वैभव तोरसकर, शरद तोरसकर, सचिन हळदणकर, महेश हळदणकर, दिलीप येतोरेकर, विलास पाटकर, शिवसेना शिंदे गटाचे हे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते. रोणापालमध्ये प्रकाश गावडे, माजी सरपंच रोणापाल.
नेमळे गावचे काही पक्षप्रवेश करणारे मंडळी आहे, एक 5 जण प्रमुख पुढे या कोणतरी. नेमळे गावचे, नेमळे आणि रोणापालची 5 मुलं.
रोणापाल माजी सरपंच प्रकाश गावडे, नंदकिशोर नेमन, सुदीन गावडे, विष्णू तुयेकर, निलेश नाईक, प्रदीप नाईक, अमित गावडे. खरं तर प्रतिकात्मक 4-5 4-5 जणांनी या साहेबांना, ओके सॉरी साहेब,
5 या ठिकाणी फ्रेममध्ये सर्वांनी फोटो घ्यायचा आहे.
सर्वांनी फोटो घ्यायचा आहे.
भारतीय जनता पार्टीचा
सर्वांचं
या
भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये सहर्ष सहर्ष स्वागत.
झालेल्यांनी खाली जायचं आहे. रोणापाल गावचे 5 प्रमुखांनी वर यायचं आहे, विनंती आहे. रोणापाल ज्यांचं झालंय ना त्यांना बसायला द्यायचं आहे. रुपेशजी आपण वरती बसायचं आहे. रुपेशजी, बाकी सर्व मंडळींनी खाली जायचं आहे. रोणापालचे 5 प्रमुख मंडळींनी, हो आले आले, त्यांनी वर यायचं आहे, विनंती आहे. रोणापाल, हो हो तेच तेच रोणापाल.
आणि नेमळेतील 5 मंडळी, नेमळे जरा फोटोग्राफरनी जरा यायला द्यायचं आहे नेमळेवाल्यांना, एक 5 जण. श्रीकांत करून घे ना.
रोडापारमधले प्रकाश गावडे, नंदकिशोर नेमन, सुदीन गावडे, विष्णू तेकर, निलेश नाईक, प्रदीप नाईक, अमित गावडे. हो, नंतर ते यांका दे
भारतीय जनता पार्टीचा.
नाही, आणखी देऊ नाही,
नेमळेतील एक 5 जण वर यायचं आहे. हे झाल्यानंतर नेमळे गाव. चला सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे रोनापॉलच्या मंडळीने. नेमळे गाव,
रामगड.
नेमळेतील प्रमुख मंडळीने वर यायचं आहे. या नेमळे, या या पुढे या. इकडे नाही, इकडे
अजूनही बरेच प्रवेश आहेत आणि सर्वांना आता उत्सुकता आहे की प्रमुख अतिथींसोबत फोटो झाला पाहिजे, त्यामुळे
थोडे त्या बाजूने.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की.
विजय असो, विजय असो, जय.
सर्वच प्रवेशकर्त्यांना आपल्या प्रमुख नेत्यांसोबत फोटो सेशन करायचं आहे. त्यामुळे क्षमा करा, मी दिलगिरी व्यक्त करतो की बरेचसे कार्यकर्ते येत आहेत. यानंतर मालवणमधील रामगड सरपंच शुभम विष्णू मटकर आणि त्याचे सहकारी सुधीर मिठबावकर, अनंत कामतेकर, मोहन घाडीगावकर, दिनेश कामतेकर.
मालवण.
मालवण रामगड सरपंच शुभम मटकर आणि त्याचे सर्व सहकारी धाकू मेस्त्री, आरती कामतेकर, वैभव मालवणकर, संगीता मिठबावकर, अंकिता वाघ. कृपा करून 5-6 जणांनी या आपल्या सर्व प्रमुख अतिथींना.
जरा कॅमेरामॅन जरा जायला दे, जायला दे त्यांना.
एकतर खूपच विलंब होतोय आपल्याला, मला माहिती आहे, कल्पना आहे की आपल्याला सर्व प्रमुख अतिथींसोबत फोटो घ्यायचे आहेत. आणखी कोण राहिले? मालवण
चला इकडनं थोडे जण या, ह्या साईडनं, राईट उजव्या बाजूने. प्रवेशाचा कार्यक्रम आपण बऱ्यापैकी आटपलेला आहे. आपणाला सर्वांना साहेबांच्या भाषणामध्ये औत्सुक्य राहिलेलं आहे, ते महत्त्वाचं आहे. त्यामुळे काकाजी आता बस कर.
धन्यवाद सर्वांचंच भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये प्रमुख अतिथींच्या शुभ हस्ते मनापासून मनापासून स्वागत. येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये आपण जोमा.